नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा थोडक्यात दोन आहे, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय भरती 2025च्या जे काही आता सरळ सेवा पदभरती जाहिरात 2 दिवसापूर्वी जाहीर करण्यात आली आहे, त्या मित्रांनो त्यामधील निरीक्षक व जे काही इतर जेवढी पदे आहेत ज्यामध्ये गट ब आणि गट क च्या संवर्गासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली गणित व बुद्धिमत्ताच्या आधारित जेवढे काही प्रश्न आतापर्यंत TCSद्वारे विचारण्यात आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही आपण पाहणार आहोत. व त्यासोबतच जर तुम्हाला मित्रांनो गणित व बुद्धिमत्तेमध्ये आतापर्यंतच्या एक्झाम्समध्ये तुम्हाला काही कमी गुण मिळाले असतील किंवा जर तुम्हाला ते अतिशय अवघड विषय वाटत असेल तर ते अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे. व त्यासोबतच काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत जे की तुम्हाला धर्मदाय आयुक्तालयाची परीक्षा क्रॅक करण्यासाठी ते अतिशय महत्त्वपूर्ण असणारे असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ निरीक्षक वरिष्ठ लिपिकसाठी तर खूप महत्त्वपूर्ण आहेच, पण त्यासोबत जर तुम्ही गट ब च्या पदाकरता देखील अप्लाय केला असेल तर मित्रांनो त्या देखील पदांकरता अतिशय महत्त्वपूर्ण आपला आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला आपला शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट धर्मादाय आयुक्तालयाचे तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेचच्या लगेच पाहता येतील. व आपले रेग्युलरली व्हिडिओ सिरीज देखील आपण कंटिन्यू ठेवलेली आहे, ज्यामध्ये विषयाने आहे आपण सर्व काही प्रश्न आपण कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित व बुद्धिमत्तेचे आपण प्रश्न पाहणार आहोत. सहस्पष्टीकरणासोबत संपूर्ण काही ट्रिक, शॉर्ट ट्रिक मी तुम्हाला यामध्ये समजावून सांगणार आहे मित्रांनो. तर पाहू आपल्या आजच्या व्हिडिओमधला प्रश्न क्रमांक पहिला, जो की प्रश्न 1 असा आहे. तर या ठिकाणचा प्रश्न असा आहे मित्रांनो की रिकाम्या जागी योग्य संख्या भरा. तर या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागी योग्य संख्या भरायची आहे, जे की तुम्हाला बुद्धिमत्ताच्या सेक्शन्समध्ये 100% हा क्वेश्चन्स पाहायला मिळणार असेल. आणि आतापर्यंतचे जेवढे काही TCSने एक्झाम घेतलेले आहे यावर आधारित जे की प्रश्न तुम्हाला 100% विचारत असते. तर या ठिकाणी आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत, ज्यामध्ये 5, 10, 13, 26, 29, 58 आणि 61. त्यानंतरची पुढील संख्या शोधा किंवा या ठिकाणी आपल्याला डॅश दिलेला आहे, त्या डॅशच्या जागी संख्या सांगायची आहे, ज्याला की रिकाम्या जागी योग्य संख्या भरा. आता अशा संख्यांचा क्रम आहे या ठिकाणी. काही वेळेस यापैकी कोणती तरी एक संख्या गाळली जाते आणि त्यानंतर त्याची पुढील संख्या आपल्याला विचारली जाते आणि त्या ठिकाणी देखील असाच प्रश्न असतो की रिकाम्या जागी योग्य संख्या भरा, अशा प्रकारे. तर अशा प्रकारचे प्रश्न कशी सोडवायचे असतात, काय ट्रिक असते किंवा काय शॉर्ट ट्रिक असते हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळेस मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे की जे पहिले दोन संख्या असतात, जसं की 5 आणि 10 आणि 10 आणि 13, तर या दोन संख्यांमधला सुरुवातीला फरक जाणून घेणं म्हणजे की यामध्ये नेमका कशा प्रकारचा बदल होत आहे ज्यामुळे पुढील संख्यामध्ये त्याचा जे काही त्यावर झालेली क्रिया आहे जी पाहायला मिळत आहे, हे पाहणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर या ठिकाणी 5 आणि 10, तर 5 पासून 10 हे कसं निर्माण झालं किंवा 5 पासून 10 हे कशामुळं आलेलं आहे, तर हे आपल्याला आधी पाहणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. समजा आपण 5 + 5 केल्यास आपल्याला 10 मिळते, तर या ठिकाणी वाढीव संख्या किती झाली, 5 झाली. तर समजा पुढे तर 10 मध्ये आपल्याला अशी कोणती संख्या मिळेल की ज्यामुळे मिसळल्यामुळे आपल्याला ज्यामुळे 13 मिळेल, तर आपण 5 मध्ये 3 मिळेल तर 13 येऊ शकते, 13 येऊ शकते. परंतु हीच स्ट्रक्चर समोरील बाजूस दिसेल का, तर 13 मध्ये आपल्याला असं किती संख्या मिसळावं लागेल की ज्यामुळे 26 येईल. तर आपल्याला 13मध्ये आता आपण 13मध्ये या ठिकाणी 5 ॲड केलेला आहे, या ठिकाणी 5 वाढलेला आहे आणि यामध्ये 10मध्ये आपण 3 केल्यामुळे आपल्याला 13 आलेला आहे. या ठिकाणी प्लस झालेला आहे आणि फरक जो आहे या ठिकाणी 2चा झालेला आहे. परंतु 13मध्ये आता तो 2चा फरक ठेवून जर आपण समजा संख्या वाढवल्या, समजा या ठिकाणी आता 5 3 3 आला आहे, 2 कमी 1 1 जर आपण असा फरक जर उतरत्या क्रमाने जर फरक घेतला तर आपल्याला या ठिकाणी 14 येईल, जे की पुढील संख्या प्राप्त होत नाही. म्हणजे की हा या ठिकाणचा जो क्रम आहे तो चुकीचा आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सर्व काही संख्या ठेवावं लागतात. आणि सर्वात प्रथम की या संख्यामधला आपल्याला जर फरक काढता आला तर आपल्याला पुढील संख्या काढता येतात. तर आता 5 मध्ये आपल्याला काय करावं लागेल, तर 5ला आपण 2 न गुणल्यास देखील आपल्याला 10 मिळतं, 5 दोन्ही 10 हे मिळालेलं आहे. तर 10 मध्ये आता काय मिळाल्यास आपल्याला 13 मिळेल. तर 10 मध्ये आपण समजा 3 काढल्यास म्हणजे की 3 ॲड केल्यास आपल्याला किती मिळेल, 13 मिळेल. आता पुढची संख्या काय आहे, 26 आहे. तर 26 येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 13 गुणिले 2, 13 दोन्ही 26, आपल्याला 26 मिळालेलं आहे. म्हणजे की 2ने या ठिकाणी गुणून 3 ही संख्या या ठिकाणी ॲड होत आहे आणि हा त्याचा एक स्ट्रक्चर पॅटर्न आहे. जर हा नियम तुम्हाला जे की कोणत्याही प्रश्नामध्ये तो नियम बसत असेल की या प्रश्नामध्ये 2 आणि 3 म्हणजे की 2 न गुणणे आणि 3 न ॲड करणे हा नियम या ठिकाणी बसत आहे. म्हणजे की या ठिकाणी गुणाकार आणि अधिक हे दोन्ही नियम बसत आहे. त्यामुळे पुढील संख्या आपल्याला अतिशय योग्य संख्या मिळत आहे. जसं की आपण 5 दोन्ही 10 केलेला आहे, 10 मिळालेला आहे. 10 मध्ये आपण 3 ॲड केला आणि 13 मिळालेला आहे आणि 13ला आपण 2 न गुणल्यास 26 मिळालेला आहे. तर 26 मध्ये आता 26 मध्ये आपण 3 मिळाल्यास आपल्याला 29 प्राप्त होत आहे का, तर राईट, तर आपल्याला या ठिकाणी 29 संख्या प्राप्त होत आहे. आता 29ला काय करायचं आहे, मग 29ला आपल्याला 2 ने गुणायचं आहे. तर 29ला आपण 2 ने गुणायला आपल्याला किती संख्या मिळते, तर ती मिळते मिळणारी संख्या पुढील संख्या कोणती आहे, तर ती आहे 58. आणि 58 मध्ये आपल्याला जर 3 मिळवल्यास किती येईल आपलं उत्तर, तर ती असे पुढील संख्या 61 आहे. तर आता आपल्याला इथपर्यंत आपल्याला हे योग्य नियमानुसार मिळालेलं आहे. आता पुढे काय करायचं आहे मग, तर पुढे आहे 61 गुणिले 2. तर 61 आपल्याला 2 ने गुणायचे आहे. तर आपल्याला पुढील संख्या शोधायची आहे, जी रिकामी जागा असणारी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. त्यामुळे 61 गुणिले जेव्हा आपण 2 करतो त्यावेळेस आपल्याला जी मिळणारी संख्या आहे ती आहे 122. तर 122 ही संख्या आपल्याला या ठिकाणी फायनल स्वरूपात मिळाली आहे. तर मग पुढची संख्या कोणती असेल, ती असेल 122 येणारी असेल, जे की आपला ऑप्शन नंबर अ मध्ये पाहायला मिळालेली आहे. तर ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. थोडक्यामध्ये मित्रांनो हा संपूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात ठेवून अशा प्रकारचे जे काही रिकाम्या जागा असतात किंवा ज्या काही मिसिंग संख्या आपल्याला शोधायला सांगतात, तर त्या प्रकारच्या प्रश्नांमध्ये ह्या प्रकारची आपल्याला ट्रिक थोडक्यात माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे की या प्रश्नांमध्ये काही बदल नसतो, फक्त गुणाकार, बेरीज नाही तर वजाबाकी. आणि सुरुवातीला इम्पॉर्टंट आहे या दोन संख्यामधला जो फरक आहे किंवा या दोन संख्येमध्ये कोणत्या प्रकारची क्रिया काय घडत आहे हे आपल्याला कळल्यास आपण पुढे कितीही कितीही मोठा प्रश्न असो, कितीही मोठा प्रश्न असो, तो अतिशय आणि अतिशय कमी वेळामध्ये आपण अचूक पद्धतीने याचं उत्तर मित्रांनो आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नांची उत्तरे काढू शकता. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होईल आणि आपला पहिला प्रश्न या ठिकाणी मित्रांनो कंप्लीट होणारा असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती 2025च्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये असलेली 549मध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार मित्रांनो A to Z आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचं संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणार असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला 10 ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस 10 तुम्हाला PDF taste यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीने होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची 100% तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली जी आपली live plus special recorded batch आहे ती जॉईन केली नसेल तर मित्रांनो ऑफर प्राईसमध्ये सध्याला आपण फक्त 549मध्ये, ज्यात तुम्हाला 10 online test plus PDF test plus e book plus तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड आपण व्हिडिओज उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये आपण रेकॉर्डेडची व्हिडिओ रेग्युलरली, तर लवकरच आपण लाईव्ह देखील त्या स्वरूपामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम हा सुरू करणार आहोत. तर 549चा ऑफर चालू आहे, लगेचच्या लगेच एनरोल करून घ्या चांगल्या व उत्तम तयारीसाठी मित्रांनो. त्यानंतर आपण पाहू पुढील प्रश्न, जो आपला प्रश्न क्रमांक 2 असा आहे पुढचा. 5 वर्षापूर्वी सविता आणि मालती यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 होते. तर आज सविताचे वय 20 वर्ष असल्यास आज मालतीचे वय किती वर्ष आहे? तर या ठिकाणचा आपला प्रश्न काय आहे की मालतीचे वय आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर मालतीचं वय किती वर्षाचं आहे? तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला जो एक्झाम सेंटरमध्ये रफ कागद देतो, जो कच्च्या कामासाठी दिलेला, तो अतिशय महत्त्वपूर्ण असतो यावर प्रश्नांची योग्य ती मांडणी करण्यासाठी. तर मी या ठिकाणी कच्चं काम म्हणून लिहून घेतो आणि यानंतर या ठिकाणी त्या प्रश्नाचा आपण सोडवा करू. तर 5 वर्षापूर्वी या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की 5 वर्षापूर्वी सविता आणि मालती यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 होते. तर 3:5 या ठिकाणी गुणोत्तर आहे. तर आजचे सविताचे वय 20 वर्ष आहे. तर मग सविताचं आजचं वय किती आहे? 20 वर्ष. सविताचे आजचे वय मी या ठिकाणी लिहून घेईल. आजचं वय किती आहे सविताचं? तर ते आहे 20 वर्ष या ठिकाणी आहे. तर मग 5 वर्षापूर्वी किती होतं सविताचं वय? तर 5 वर्षापूर्वी वय होतं सविताचं 5 वर्षापूर्वी वय, 5 वर्षापूर्वीचं वय किती होतं सविताचं? ते होतं 15 वर्ष, राईट ना. 5 वर्षापूर्वी 15 होतं, आता तिचं वय 20 झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला पण समोर आपण सर्व काय पाहणारच आहोत. तर त्यानंतर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 होते, राईट. 5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वीचे गुणोत्तर किती होते? तर 3:5 होते. तर याचा अर्थ काय होतो की सविताच्या प्रत्येक 3 वर्षासाठी मालती 5 वर्षाची होती, बरोबर ना. तर असं आहे. तर जे काही या ठिकाणी आपण सोडावा करत असता वेळेस आपल्याला गुणोत्तरासाठी जे काही नियम दिलेले आहेत त्या नियमानुसारच आपल्याला या ठिकाणी सोडावा करावा लागणार आहे. तर जे काही सविताच्या प्रत्येक 3 वर्षासाठी मालती किती होती? तर 5 वर्षाची होती. तर आता सविता 15 वर्षाची होती, 15 वर्षाची होती म्हणजे कधी? 5 वर्षापूर्वी होती ना. तर आता आपल्याला त्या मानानेच 15 गुणिले 3 जे की सवितासाठी 15 गुणिले 3 हे आपल्याला या ठिकाणचा नियम जो आहे तो या ठिकाणी करावा लागणार असेल. म्हणजेच काय, तर 15 बरोबर 3 गुणिले 5, म्हणजे की 3 गुणिले 5 केल्यास आपल्याला किती मिळतं? तर 15 या ठिकाणी मिळेल. आणि जे मालती आहे, मालतीसाठी किती आहे? तर 5 गुणिले 5 या ठिकाणी किती होईल? तर 25 वर्ष. म्हणजेच काय, तर मालतीचे देखील मागील 5 वर्षापूर्वीचं जे वय आहे मालतीचं देखील ते किती होतं? मग ते होतं 25 वर्ष, 25 वर्ष होतं. तर मग आता आपल्याला काय विचारलंय? आजचे वय काढायचं आहे. तर आजचे वय काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? या 25 मध्ये 5 हे जे की आपल्याला मिळालेलं आहे ते या ठिकाणी करावं लागणार असेल. म्हणजेच की 30 वर्ष हे जे आहे सध्याचे मालतीचे वय आहे, जे की ऑप्शन नंबर आपल्याला कितीमध्ये, जे की ऑप्शन नंबर आपल्याला ब या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर थोडक्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला मी एक्सप्लेन देखील करतो अजून एक वेळेस, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न समजेल. तर सविताचं आजचे वय किती आहे? सविताचं आजचं वय आहे वर्ष, आणि 5 वर्षापूर्वीचं वय किती होतं? तर 5 वर्षापूर्वीचं वय होतं 15. तर ते 15 झाले मागले आणि सध्याचे वय किती आहे? 20. तर त्यामध्ये 5 ॲड झालेलं आहे. तर 5 वर्षापूर्वीचं गुणोत्तर काय आहे? तर 3:5. त्यामुळे म्हणजे गुणोत्तर म्हणजे काय, तर सविताच्या प्रत्येक 3 वर्षासाठी मालती ही 5 वर्षाची होती. या प्रकारे गुणोत्तराचं देखील मी सांगितलेलं आहे. तर सविता 15 वर्षाची होती, त्यामुळे 15 बरोबर आपण या ठिकाणी 3 गुणिले 5 केलेलं आहे. आणि मालतीसाठी जे काही 5 वर्षाची होती त्यामुळे जे आहे 5 गुणिले आपण 5 या ठिकाणी केलेलं आहे. तर 5 गुणिले 5 केल्यास आपल्याला 25 वर्ष मिळालेलं आहे. तर 25 वर्ष का होती?
जेव्हा सविता ही जी आहे 15 वर्षाची होती त्यावेळेस मालती ही जी आहे 25 वर्षाची होती, बरोबर. त्यामुळे जे आहे 25 आणि आपल्याला आता काय म्हटलंय की आपल्याला सध्याचं वय काढायला लागलेलं आहे. काढायला लागल्यामुळे जे 5 वर्षापूर्वी होतं आणि ते पूर्वीमध्ये आपण सध्या स्थितीमध्ये घेतल्यामुळे तेच 5 वर्ष या ठिकाणी ॲड झालेले आहेत. त्यामुळे त्यावेळेस जे मालतीचं 25 वर्ष वय होतं त्यामध्ये आपण 5 ॲड केला, ते 5 ॲड केल्यामुळे या ठिकाणी 30 वर्ष हे सध्याचे मालतीचं वय झालेलं आहे. अशा प्रकारे याचं उत्तर ऑप्शन नंबर बी या ठिकाणी येणार असेल. तर मित्रांनो, ह्या प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला थोडक्यात कन्फ्यूज करण्यासाठी परीक्षेमध्ये विचारली जात असतात, परंतु तुम्हाला कन्फ्यूज व्हायचं नाही. फक्त जो प्रश्न सांगत आहे, प्रश्न काय विचारत आहे, आपल्याकडून काय अपेक्षित ठेवत आहे, ह्याचं आपण जर योग्य त्या पद्धतीनं वाचन केल्यास आपल्याला त्याचं अतिशय योग्य पद्धतीनं उत्तर जे आहे ते काढता येणार असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला 3 असा आहे पुढचा. तर पुढचा प्रश्न देखील अतिशय इझी आहे. तर प्रश्न असा आहे तिसरा की मोटारीने ताशी 40 किलोमीटर वेगाने एका गावी पोहोचण्यास 3 तास लागतात. तर ताशी किती म्हटलं आहे? 40 किलोमीटर वेगाने, आणि मोटारीचा वेग ताशी 8 किलोमीटरने वाढवला तर त्या गावी किती मिनिटे लवकर पोहोचता येईल? तर या ठिकाणी आपल्याला किती मिनिटे लवकर पोहोचता येईल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, म्हणजे की मिनिटं किती लागणारी असेल. तर या ठिकाणी यासाठी देखील आपल्याला आपला जो कच्चा कामासाठी वापरलेला कागद आहे तोच अतिशय महत्त्वपूर्ण असणारा असेल. तर या ठिकाणी जे आपल्याला प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे ते आपण आता सुरुवातीला लिहून घ्यायचं आहे की मोटार 40 किलोमीटर प्रति तासाने, सॉरी प्रति तास वेगाने 3 तासामध्ये 120 अंतर किलोमीटर कापते. तर हे आपल्याला सुरुवातीला लिहून घेणं इम्पॉर्टंट आहे की मोटार जे आहे, मोटार 40 किलोमीटर प्रति तास वेगाने जे आहे 3 तासात, किती 3 तासात 120 किलोमीटर अंतर कापते. म्हणजेच काय, म्हणजेच 40 गुणिले 3, 40 गुणिले 3 किती, तर ते होणार असेल 4 त्रिकम 12, 120. तर 120 आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यासोबतच नवीन वेग, म्हणजेच नवीन वेग म्हणजे काय, तर मोटारीचा वेग ताशी 8 किलोमीटरने वाढवला, तर ताशी 8 किलोमीटरमध्ये वाढवला आहे. तर मोटारीचा जुना वेग काय आहे, तर 40 किलोमीटर वेगाने आहे, आणि नवीन काय आहे, तर त्यामध्येच 8 ॲड करायचं आहे आपल्याला. म्हणजेच काय, तर 40 प्लस 8 म्हणजे किती येईल, 48, 48 किलोमीटर तास प्रति तास, प्रति तास हा तिचा नवीन वेग झाला, नवीन वेग काढलेला आहे. आता या नवीन वेगाने 120 किलोमीटर अंतर कापायला 2.5 तास लागतील, 2-2.5 तास या ठिकाणी लागणार असेल, म्हणजे की 120 किलोमीटरला कापण्यासाठी. आता तो नवीन जो वेग आपल्याला मिळालेला आहे म्हणजेच कसं की 120ला या 120ला आपण डिवाइड जर केलं 48नं तर आपल्याला जो नवीन वेग मिळणार असेल 2, 5. तर नवीन जो मिळणार आपल्याला 2.5 तास हा नवीन वेळ मिळणारा असेल, जो की या ठिकाणी येणारा, जो काही या ठिकाणी जाण्यासाठी लागणार. आता 2.5 तासामध्ये आधी 3 तास लागले, राईट. या ठिकाणी काय म्हटलंय की 40 किलोमीटर वेगाने एक गाव पोहोचण्यासाठी 3 तास लागले आणि जो नवीन वेगाचा आपण जो त्याची कपात केल्या त्यामध्ये आपल्याला किती तास मिळालेला आहे, 2.5 तास. तर मग जुना वेग किती आहे, जुना वेग जो वेळ लागलेला आहे तो जुना तो आहे 3 तास आणि जो नवा निघालेला आहे नवा वेग किती आहे 2.5, म्हणजे की 2.5 तास लागलेला. मग उरले किती, तर उरलेले आहेत ते आहेत म्हणजे की 30 मिनिटे. म्हणजे किती वेळ लवकर पोहोचता येईल, तर ते आहे 30 मिनिटे लवकर पोहोचता येईल त्या ठिकाणी. म्हणून ऑप्शन नंबर अ या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नांचा सोडवा करावा लागणार असेल त्या ठिकाणी आणि त्या पद्धतीने तुम्हाला जे काही नवीन उत्तर जे आहे त्या ठिकाणी शोधता येणार असेल. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल. जर काही तुम्हाला समजण्यामध्ये अडचणी वगैरे येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये याहूनही अधिक सोप्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करू. अतिशय शॉर्ट ट्रिक सोबत तुम्हाला त्यामध्ये संपूर्ण काही विश्लेषण आपण करू मित्रांनो. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो प्रश्न क्रमांक 4 असा आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न क्रमांक 4 असा आहे मित्रांनो, एखाद्या वस्तूवर 10% सूट दिली, 10% सूट दिली आहे तर 20% नफा होतो. तर 20% नफा आहे त्या ठिकाणी. त्या वस्तूची छापील किंमत 1200 रुपये असल्यास, छापील किंमत म्हटलंय 1200, तर खरेदी किंमत किती असेल? तर या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत सांगायची आहे. तर या ठिकाणी काय म्हटलंय की 10% सूट, राईट, वस्तूवर 10% सूट दिली, त्यामध्ये 20% नफा, तर नफा किती आहे या ठिकाणी, 20% नफा आहे. आणि छापील किंमत किती आहे या ठिकाणी, जी छापील किंमत दिलेली आहे ती आहे 1200, छापील किंमत आहे 1200, 1200 आहे या ठिकाणी. आणि आपला काय म्हटलं आहे की खरेदी किंमत शोधा, खरेदी किंमत या ठिकाणी काढायची आहे. तर अगदी इझी प्रश्न आहे हा. या ठिकाणी आपण संपूर्ण काही प्रश्न तर या ठिकाणी मांडून घेतलेला आहे. तर यावर जे आहे आपल्याला आता सुरुवातीला जे 10% सूट दिलेली आहे त्यावरूनच आपल्याला संपूर्ण हा जो काही क्रमवारी म्हणजेच की याची एकूण मूळ किंमत आपल्याला काढता येईल. तर यावर 10% सूट दिलेली आहे आपल्याला, तर 10% सूट दिल्यावर जे आहे यामध्ये जी काही वस्तूची विक्री किंमत होईल ती निघेल आधी. वस्तूची विक्री किंमत, वस्तूची विक्री किंमत किती, तर एकूण छापील किंमत किती आहे ती आहे 1200, राईट. आणि आपल्याला 10% या ठिकाणी त्याची वस्तूची सूट काढायची आहे म्हणजे की 120, 1200 चे 120 10%. तर यामधून आपण 1200मधून 120 काढल्यास किती आपल्याला प्राप्त होईल, 1080 रुपये होईल. तर ही जी आहे यावरची छापील किंमत ही 10% सूट दिल्यावरची, 10% सूट दिल्यावरची. परंतु समोर काय म्हटलं आहे की विक्रीवर 20% नफा होतो, तर विक्रीवरचा जो नफा आहे यावरचा तर नफा तो आपल्याला घ्यायचा आहे. आता नफा किती आहे, 20% होतो, म्हणजे ही 1080 रुपये किंमत खरेदी आणि किमतीपेक्षाही 20% जास्त आहे. म्हणजे या 1080 हे तर झालंच, पण त्याच्यावर जे 20% देखील जास्त आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता खरेदी किंमत काढण्यासाठी ही जी खरेदी किंमत काढण्यासाठी ते आपल्याला जे 20% जो नफा आहे तो नफा यामधून आपल्याला आता मायनस करावा लागणार असेल. कयामधून, तर 1080 मधून. तर 1080 मधून आपल्याला नफा मायनस करण्यासाठी 20% त्याला आपण 1.20 जे आहे डिवाइड करावं लागणार असेल. जेव्हा याचा आपण 1.20 डिवाइड करू तेव्हा जे आहे आपल्याला याची मूळ किंमत जी मिळून जाईल. तर 1 2 9 0 0 हां, तर या ठिकाणी आपल्याला जे आहे 900 रुपये ही जी आहे याची खरेदी किंमत मिळणारी असेल, जे की आपल्याला ऑप्शन नंबर क या ठिकाणी पाहायला मिळालेले असेल. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. 10% सूट, सुरुवातीला आपण एकूण छापील किमतीमधून 10% सूट काढलेली आहे, त्यावर आपल्याला 1080 मिळाले. पण 1080 मध्ये देखील 1080 म्हणजे की यामध्ये नफा जो आहे यामध्ये ॲड आहे 20%चा, तो आपण 20%चा नफा देखील यामधून काढला. तर यामधून 20%चा नफा काढल्यानंतर आपल्याला त्याची मूळ किंमत जी आहे थोडक्यामध्ये मिळालेली आहे. तर मूळ किंमत किती आहे, तर 900 रुपये या ठिकाणी होणारी असेल. खरेदी किंमत किती आहे, तर मग ती आहे ऑप्शन नंबर क ची 900 रुपये होणारी असेल. त्यानंतर आपण पाहू आपला जो पुढील प्रश्न आहे, जो की प्रश्न क्रमांक 5वा. तर या ठिकाणचा प्रश्न अतिशय सोपा आहे, खूप काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा, कारण का अशा प्रकारचे प्रश्न जे की वारंवार परीक्षेमध्ये विचारले जात असतात आणि आपण यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होऊन जे आहे याचं उत्तर जे की चुकीचं निवडत असतो. तर या ठिकाणचा प्रश्न 5वा असा आहे की 4 वर्षापूर्वी 7.12% दराने घेतलेल्या 30,000 रुपये, किती 30,000 रुपये कर्जाची परतफेड केली तर एकूण किती रुपये द्यावे लागतील. तर एकूण जे आहे किती रुपये द्यावे लागतील असा प्रश्न आहे. तर या ठिकाणचं जे काही आपल्याला किंमत आहे किंवा जो वेळ आपल्याला दिलेला आहे आणि जी पर्सेंटाईल आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे, जे की या ठिकाणी सरळ व्याज सूत्रानुसार आपल्याला हा संपूर्ण नियम बसवावा लागतो. त्यामुळे आपले जे काही व्हिडिओ लेक्चर्समधले व्हिडिओज आहेत ते पाहून घ्या, त्यामध्ये आपण देखील अजून भरपूर व्हिडिओ देखील आपण ॲड करणार आहोत. आपले टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व्ह करत चला, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रश्नांची भरपूर प्रॅक्टिस होणारी असेल मित्रांनो. तर या ठिकाणी पहा मुद्दल म्हणजे की घेतलेली रक्कम, तर या ठिकाणी मुद्दल किती आहे, तर मुद्दल जे आहे 30,000 आहे, राईट, 30,000 रुपये आहे. आणि व्याज जो किती आहे, व्याज जो आहे तो आहे 7.5%. हे जो आहे हा जो झाला व्याज झाला. आणि कालावधी किती आहे, या ठिकाणी वर्ष आपल्याला दिलेलं आहे, म्हणजेच की कालावधी किती आहे तर 4 वर्ष. तर 4 वर्षाचा या ठिकाणी जो कालावधी दिलेला आहे. तर आता आपल्याला सिम्पली आहे, तर यामध्ये सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये बसून टाकून द्यायचं आहे आपल्याला. तर सरळ व्याजाचं सूत्र काय, मुद्दल दर गुणिले काळ डिवाइड बाय 100, हे आपल्याला या ठिकाणचं सूत्र तर फायनली माहीतच आहे सर्वांना. तर या सूत्रामध्ये आपल्याला जे काही दिलेली किंमत आहे ही किंमत ती आपल्याला या ठिकाणी बसून टाकून द्यायची आहे. त्यानंतर जो काही आपला नियम सांगतो त्या नियमानुसार याची तोडफोड करून घ्यायची आहे. 0ला 0 मायनस होणारे असतील, जर या आपल्याला या ठिकाणी किती मिळणार असेल 7 9 पुन्हा 9 9 हजार, राईट. तर या ठिकाणी जो आपल्याला ह्याची तोडफोड केल्यानंतर आपल्याला किती मिळणार असेल संख्या, तर ती आहे 9,000 रुपये. तर 9,000 रुपये जी आहे या ठिकाणी जी सरळ व्याजानुसार काढलेली संख्या आहे. परंतु आपल्याला काय म्हटलं आहे की परतफेड, तर या ठिकाणी परतफेड करण्यासाठी अजून एक आपल्याला सूत्र वापरावं लागणार असेल परतफेडीसाठीचा, तर ते आहे यामध्ये मुद्दल किती आहे, तर मुद्दल या ठिकाणचा दिलेला आहे आणि व्याज जो की आपण आता ही काढलेला जो आहे तो आहे सरळचा व्याज काढलेला आहे, आपण या ठिकाणी व्याज मिळालेला आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी काय म्हटलं आहे की एकूण किती रुपये द्यावे लागतील, तर यामध्ये जे आहे मुद्दल किती दिलेला आहे, तर मुद्दलची किंमत आहे जी की 30,000 रुपये आणि व्याज किती निघालेला आहे त्याचा 9,000 रुपये एवढा निघालेला आहे. म्हणजेच काय तर 39,000 रुपये या ठिकाणी त्याला टोटली जी की परत करावी लागणारी रक्कम आहे. तर आपल्याला याचं उत्तर ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी पाहायला मिळणार असेल. 39,000 रुपये या ठिकाणी एकूण रक्कम जी आहे ती परत द्यावी लागणारी असेल. तर मित्रांनो असे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप 5 क्वेश्चन्स आपण मॅथ व रिझनिंगसाठी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो आपण लाईव्ह स्वरूपामध्ये अशा प्रकारचे प्रश्न भरपूर सारे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो अजूनही आपली लाईव्ह प्लस मित्रांनो रेकॉर्डेडची बॅच जॉईन केलं नसेल तर मित्रांनो जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व विषयाचे विषयाने हे तुम्हाला परिपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करण्यासाठीचे अतिशय महत्त्वपूर्ण संभव प्रश्न आपण कव्हर करून देणार आहोत. व त्यासोबतच जेवढे काही आपले यूट्यूब सिरीजचे देखील PDFs आहेत ते आपण त्या ॲपमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे ॲप खूप इम्पॉर्टंट आहे, लगेचच्या लगेच डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणचा कोर्स एनरोल करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा. मित्रांनो काही प्रश्नासंबंधित शंका किंवा डाऊट असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.